ಬೆಂಗಳೂರು ಚಿತ್ಪಾವನ ಸಂಘಟನೆಯ ವತಿಯಿಂದ ನಡೆಯುವ ಶತಚಂಡಿಕಾ ಯಾಗದ ಪೂರ್ವ ತಯಾರಿ ದಿನಾಂಕ ಇಪ್ಪತ್ತೆಂಟು ನವೆಂಬರ್ ಎರಡು ಸಾವಿರದ ಇಪ್ಪತ್ತೈದರಂದು ಜರುಗುತ್ತಿದೆ ಕುಚಲಾಂಬ ಕಲ್ಯಾಣ ಮಹಲ್ನಲ್ಲಿ ರಚಿತವಾಗಿರುವ ಹೋಮಕುಂಡ ಸಭಾಭವನದಲ್ಲಿ ತಯಾರು ಸಜ್ಜುಗೊಳ್ಳುತ್ತಿರುವ ಮಂಟಪ ದೇವತಾ ಸ್ಥಾಪನಾ ಮಂಡಲಗಳು ಮಧುಪರ್ಕಕ್ಕೆ ಸಿದ್ಧಗೊಂಡಿರುವ ಮಧುಪರ್ಕ

नमस्कार मे नारायण लाल चितप आम्ही शतचंडी करायचे कार्यक्रमाला प्रत्येक तयारी चालवतीच होती काल आज दुपारी पाषी आमगी आमचे पूर् सदस्य कार्यकारी समितीचे मग कोणी व्हॉलंटिअर्स सती पूर्ण आयलीच होती आमची तयारी एक एंबत्तू प्रतिशत त्या याविषयी अंकी आम्ही पुरा तयारी करच उद्या पर्यंत तुमचं आगमना लवकर आम्ही एक्सपेक्ट करच तुमचं स्वागत नमस्कार